बल्लारपूर वनपरिक्षेत्रातील कारवा जंगल परिसरात बल्लारपूर येथील दूध उत्पादकांच्या म्हशी वैरण खाण्यासाठी सोडल्या होत्या. या परिसरातून 11 केव्हीचा वीज खांबाची वीज पुरवठा लाईन गेली आहे. ही लाईन बंद असल्याची संधी साधून अज्ञात चोरांनी वीज तारा कापल्या होत्या. दरम्यान त्या तारांचा स्पर्श जिवंत तारांशी आला आणि त्याचवेळी म्हशी जंगलात चरण्यास आल्या. जिवंत वीज प्रवाहातील तारांशी स्पर्श झाल्यामुळे 10 म्हशी जागीच मृत्युमुखी पडल्यात. यामध्ये मौलाना आझाद वार्डातील धुर्व यादव यांच्या 3, संतोषी माता वार्डातील रोशन पाल यांच्या 6 आणि विनोद कैथावास यांच्या एका म्हशीचा समावेश असल्याची माहिती आहे. यामुळे दूध उत्पादकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या प्रकरणी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी बल्लारपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. वीज वितरण कंपनीने नुकसानग्रस्त म्हशींच्या मालकांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे.